भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ हे रॅप सॉन्ग तयार करण्यात आले आहे ते सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांची या रॅप ला पसंती मिळत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारने केलेली कामे आमदार राम सातपुते यांनी माळशिरस विधानसभेत केलेली भरीव कामे यावर आधारित हे रॅप सॉन्ग आहे सोशल मीडिया मधून हे रॅप सॉन्ग मोठ्या प्रमाणावर शेअर केले जात आहे मुद्द्याच बोलतोय ऐकून घ्या आणि सात केला जाऊन कमळाचं बटन दाबून या अरे मुद्द्याच बोलतोय अरे मुद्द्याच बोलतोय कांदेऊन ऐक जरा त्याच बोलतोय रस्त्यात होते खड्डे आता रस्ता चांगलाय मखन सारखा हायवे भाजपानच आणलाय आयुष्यमान योजनेनं तर कमालच केली गरीबाला बी चांगला उपचार मिळायला लागलाय चुलीत होती लाकडं आज गॅस आलाय आता माऊलीच्या डोळ्याचा अश्रू गेलाय आता विकासाचा पाडा ऐकून विरोधक होतील का कारण कावळ्याच्या शापानं मरत नाही काय आणि राम भाऊंच्या कामाला कुठं सोडणार किसान सन्मान योजनेनं आता शेतकरी माझा सुखावलाय आत्महत्याचा विचार त्याच्या मनात सुद्धा येत नाही अरे बोलतोय कांदे होम भाऊ राम भाऊ राम भाऊ सोलापूरचा चेहरा मोहरा बदलून गेलाय चुकलेल्या चौकांना बहर राहिलाय मध्ये भारत मुंबई आता जवळ चाली नॅशनल चाललाय जाताना पोटातलं तुझ्या पाणी बी चल वाहिनीच काम आता झाल्या जमा सोलापूरचा पाणी प्रश्न कायम सुटल तुला सगळं मिळल जवळ कमळ फुल थोड्या दिवसात सोलापूरात नाही मन उडल त्याच त्याच मुद्द्यावर मत मागणार किती आता तुमचा निभाव काही लागणार नाही कारण रिंगणात रामताला होते आहे कोरोना काळात वॅक्सिनचा डोस दिला तीनशे सत्तर हटवून काश्मीरला श्वास दिला राम मंदिर बांधून मोदींनी विश्वास दिला गोरगरीबांना हक्काचा घास दिला जनतेच्या डोळ्यात राम भाऊ कधी पाणी येऊ देणार नाही कारण त्याला गरिबीची जाणीव आहे आरोग्य दूत हाय हक्काचा आपल्या जनता त्याला कधीच धोका देणार नाही अरे मुद्द्याच बोलतोय अरे मुद्द्याच बोलतोय कांद्याहून ऐक जरा Mu dețiți voltoei Ar rămut dețiți voltoeiia Ar rămut dețiți Boltoei Can de unic zerachea Mu dețiți